घमता माननीय सदाशिवराव पाटिल आपले ज्येष्ठ माननीय शंकर दादा पाटिल अविनाश पाटिल काका बाळासाहेब पाटील बाबासाहेब मळीक आपल्या सगळ्यांच्या समोर माझ्यानंतर अतिशय उत्तम भाषण महाराष्ट्रात जे करतात आणि भारतीय जनता पक्षाच खरं स्वरूप तुमच्या समोर मांडतात आणि मी गेल्यानंतर ज्यांचं भाषण आहे ते नितेश कराळे सर वर्ध्यावर मानत वर्ध्यावर खुर्चीचे संजय पाटील या मतदारसंघाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते हयूम सवनुरकर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते महेश खराडे साहेब प्रमोद सागरजी बोरगावचे संग्राम पाटील विलास पाटील संतोष जाधव प्रकाश कुजरट मुकुंद ठोंबरे राजू जानकर प्रकाश माने सिद्धनाथ जाधव मनोहर चव्हाण महेश फडतरे नितीन जाधव हरिभाऊ माने सर्वच व्यासपीठावरील मान्यवर आज महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका सुरू झालेल्या आणि येणाऱ्या वीस तारखेला आपण महाराष्ट्र कोणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय प्रचार करून शेवटी वीस नोव्हेंबरला करणार आहोत या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक नवा चेहरा आपल्या सर्वांना आम्ही दिलेला आहे वैभव पाटील ज्यांनी नगरपालिकेच नगरपालिकेचं अतिशयपणाने नेतृत्व केलं नगरपालिकेच्या प्रशासनाचा तर अभ्यास आहेच आहे अनुभव आहे पण त्याचबरोबर एक उत्तम असा तरुण चेहरा जो कष्ट करून या मतदारसंघातले सगळे प्रश्न सोडवायला आपल्याला मदत करेल असा चेहरा आम्ही सर्वांना दिलेला आहे शेवटी माननीय सदाशिव भाऊ यांच्या सारखा एक ज्येष्ठ नेता ज्यांनी या मतदारसंघात यापूर्वी निवडणुका लढवल्या त्यांनी सांगितलं की आता नव्या पिढीला आपण सगळ्यांनी मिळून संधी दिली आणि म्हणून त्यांना आम्ही संधी दिली त्यांच्या बरोबर या मतदारसंघातल्या अनेकांनी आता त्यांना साथ द्यायला सुरुवात केलेली आहे आणि सदाशिव भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे विसापूर सर्कल मध्ये शांतता आहे म्हणजे जास्त मोठ्या मताचा पाठिंबा जनतेच्या मनात आहे आपण सगळे या भागात आर आर पाटील आपले आमदार होते आपण त्यांना नेहमी साथ दिली ती दि साथ देत असताना आज पक्ष अडचणीत आहे आबा असते तर आबांनी पूर्ण ताकदीनं शरद पवार साहेबांची साथ दिली असती पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना सोडून काही लोक गेली आणि सध्याचं सरकार स्थापन झालं त्यामुळं महाराष्ट्रामध्ये शिवसेना फुटली राष्ट्रवादी फोडण्याचं काम यांनी केलं या सगळ्या संकटाच्या काळात पवार साहेबांची साथ सोडली नसती आणि म्हणून या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना पहिल्यांदा माझं आव्हान आहे की स्थानिक काही गट असो स्थानिक काहीही असलं तरी आरा राबांना म्हणणाऱ्या सगळ्यांना माझी विनंती आहे की त्यांनी काही झालं तरी शरद पवार साहेबांच्या साठी आपल्या वैभव दादा पाटलांच्या मागे आपली ताकद उभी केली पाहिजे आणि ते काम या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मतदारांनी करावं अशी पहिली विनंती या मतदारसंघामध्ये तिकीट मागताना सगळेच म्हटले आमच्यापैकी कोणालाही तिकीट द्या म्हणून त्यातल्या त्यात, त्यात नवा चेहरा आम्ही घेतला तर बाकीचे तिकीट मागणारे निघून गेले त्यामुळं थोडीशी अडचण झाल्यासारखी प्रथम दर्शनी वाटते पण काही गेल्यावर नवीन डोकं आली ती आता वैभव दादांचं काम करतात बाबुराव मुळीक साहेबांना माहितीये कि या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष सदाशिव पाटील साहेबांनी चांगल्या पद्धतीने नेतृत्व केलेलं होतं आज नव्या पिढीला आम्ही पुढे आणण्याचा प्रयत्न करताना या भागातल्या तरुणांचंही कर्तव्य आहे की नव्या चेहऱ्याला संधी देत असताना वैभव दादांच्या सारख्या एका अनुभवी पण नव्या चेहऱ्याला आपण संधी देऊ शकतो खरं म्हणजे अनेक गोष्टी बोलण्यासारख्या तुम्ही एका बाजूने महागाईला तोंड देत आहे दुसऱ्या बाजूने बेकारी बेरोजगारी महाराष्ट्रात प्रचंड वाढलेली आहे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर प्रचंड मोठ्या प्रमाणात गेलेले आहेत नोकऱ्या मिळत नाहीत अशी घराघरातली परिस्थिती झालेली आहे महागाई झाली त्याच्यावर जीएसटीचा कर हे आपला काही पिछा सोडायला तयार नाही आणि आमच्या महाराष्ट्रात अनेक वेळा आया बहिणींची अब्रू ही घेण्याचं पाप काही लोक करतात अशा घटना सतत होतात राज्य सरकारला कायदा आणि सुव्यवस्था राखता आली नाही अशा अनेक गोष्टी मी तुम्हाला इथं सांगू शकतो पण हे सांगत असताना या मतदारसंघामध्ये आपण महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून का आणावा यासाठी काही पाच महत्वाचे मुद्दे आमच्या महाविकास आघाडीने जाहीर केलेले आहेत आमचं सरकार महाराष्ट्रात येईल ही काळ्या दंडावरची रेल्वे आहे महाराष्ट्रभर फिरून आम्ही आल्यावर आमचा विश्वास आहे की महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात शरद पवार साहेबांना उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातली लोक फार ताकदीनं मदत करायला लागलेली आहे आज सरकार जर आमचं येणार असेल तर आम्ही काय करणार राहुल गांधी शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांनी पंचसूत्री महाराष्ट्राला सांगितलेली आहे की आमचं सरकार आणला आम्ही ह्या गोष्टी पाच करण्याचा प्रयत्न करू त्यातली पहिली भूमिका अशी आहे की आमचं सरकार आल्यानंतर महालक्ष्मी योजना महाराष्ट्रातल्या महिलांच्यासाठी आम्ही काढून आणि या महालक्ष्मी योजनेमध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना गरीब घरातल्या भगिनींना तीन हजार रुपये महिन्याला देण्याचं काम आमचं सरकार आयोग महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्या आया आयावहिणींना एसटीचा प्रवास स्वतः पूर्णपणाने माफ करायचा निर्णय आम्ही सत्तेवर आल्यावर करू म्हणजे महाराष्ट्रात कुठेही महिला प्रवास करत असेल तर एस टी न तिला प्रवास करायला तिकीट घ्यायची गरज नाही कोणताही खर्च येणार नाही एस टीचा प्रवास पूर्णपणे माफ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यावेळी एक निर्णय आम्ही मोठा घेतलेला तो म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत कर्जमाफी करायचा आता त्या निर्णयाला पाच वर्ष झाली पण शेतकऱ्यांच्या समस्या पाच वर्षात मागच्या अडीच वर्षात एवढ्या वाढल्या की सरकारला या महाराष्ट्रातल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी वेळ मिळाला नाही आणि म्हणून सोयाबीनच्या किमती चौतीसशे पस्तीसशे रुपयावर कापसाच्या किमती कमी कांद्याच्या किमती वाढून दिल्या नाही हे शेतकऱ्यांच्या कुठल्याही पिकाला शेतीमाल पाहिजे त्या अपेक्षित मिळाला नाही आणि म्हणून शेतकऱ्याच्यावरच कर्ज वाटलं अगदी उत्पादन खर्च देखील सोयाबीन लावणाऱ्यांना मिळत नाही अशी महाराष्ट्रात अवस्था आहे आणि म्हणून त्या शेतकरी थकलेला आहे पुन्हा तीन लाखापर्यंत जो शेतकरी थकलेला असेल त्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आमची महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर घेईल हाही विश्वास मी आपल्या सर्वांना देतो आज खरं म्हणजे असे अनेक मुद्दे आहेत की जे, जे मुद्दे दिवसा बऱ्याच भागात महाराष्ट्रात पाहिजे बारा तास देखील आम्ही आम्ही निर्णय तास शेतकऱ्यांना वीज दिवसा देण्याचा प्रयत्न <स्था> करतो असे अनेक मुद्दे आहेत की ज्यांचा निश्चित तुमच्या जीवनात चांगला परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही आज माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सत्तेत आल्यानंतर या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतील महाविकास आघाडीला आपल्याला निवडून द्यावं लागेल तुम्ही सगळ्यांनी माझी विनंती आहे की घरी गेल्यावर एक महत्वाचं काम करा घरी गेल्यानंतर विचार केलेच फुटनं आला त्यानं सांगा अशी सभा होती तिकडे गेलो मग तुमच्या पत्नीला समोर बोलवा दुपारचा घेताना बहिणीला बोलवा आईला बोलवा वहिनींना बोलवा मावशींना बोलवा घरातल्या सगळ्या महिलांची मिटिंग घ्या वाडा मोठा असेल तर वार्डातल्या सगळ्यांची मिटिंग घ्या बावकी मोठे असतील त्या बावकीतल्या सगळ्या महिलांना एकत्रित बोलवा आणि त्यांना एकच सांगायचो तो दाढीवाला दीड हजार रुपये देतोय महिन्याला आज जो बाबा आलाय तो तीन हजार रुपये द्यायला तयार एवढं काम करा माझं काम पूर्ण आपण महाराष्ट्रामध्ये आरोग्याची एक योजना मोदी साहेबांनी दोन हजार अठरा एकोणीस काहीतरी जाहीर केलेलं की मोदी की गॅरंटी देशातल्या प्रत्येक नागरिकाला पाच लाख रुपये पाच लाख रुपयाचा विम्याच कवर आरोग्याच मला प्रश्न विचारायचा ह्या भागातल्या कुणाला हॉस्पिटलमध्ये जायला लागलं ला। तर तुमच्यातल्या कुणाला मोदींच्या गॅरंटीचं कार्ड हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये तुम्ही कोणी गेला आणि पाच लाखापर्यंत मोदींनी तुमचं कर्ज माफ मोदींनी हॉस्पिटलचं बिल माफ केलं असा कोण इथं माहीत असेल तर त्यांनी हात वर करा म्हणजे मग पुढचं भाषण मी थांबवतो मोदींनी मी लहान सभा घेतली प्रत्येक सभेत हा प्रश्न विचारतो आजपर्यंत महाराष्ट्राने एकानी हातावर केला नाही याचा अर्थ असा कि मोदी साहेबांच्या पासून एकनाथ शिंदेपर्यंत ही जी आश्वासन दिलेली आहेत ही सगळी छुटी आहे राहुल गांधी आश्वासन दिलं कर्नाटकात महिलांना दोन हजार रुपये मिळतात तेलंगणात जी आश्वासनं दिली तेलंगणात त्याचं ते अंमलबजावणी आणि त्यामुळे मोदी साहेबांनी दिलेली आश्वासनं खरी ठरत नाहीत फलद्रुप होत नाही हे आपल्याला ज्वलंत उदाहरण मी तुम्हाला देऊन सांगितलं पण आम्ही आमच्या महाविकास आघाडीच्या वतीनं असं ठरवलंय की महाराष्ट्रातले जे गरीब कुटुंब आहेत ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही हॉस्पिटलचं बिल देणं शक्य नाही अशा महाराष्ट्रातल्या गरीब कुटुंबात राहणाऱ्या लोकांचं पंचवीस लाख रुपयाचा विमा काढायचा निर्णय महाराष्ट्र सरकार करेल आणि इथं अगदी अष्टर आधार कोल्हापूरचं किंवा पुण्याचं रुबी हॉल हॉस्पिटल किंवा मुंबईच्या ब्रिज कॅन्डी मध्ये तुम्हाला ऍडमिशन झाली आणि त्याचे पंधरा वीस लाख रुपये खर्च आला ते, ते कार्ड दाखवलं की ऑटोमॅटिक त्यांच्या नावाने बँकेतन विमाची रक्कम जमा होईल आणि त्या माणसाला एक लाख रुपये एक रुपयाची तोशिष लागणार नाही अशी आम्ही व्यवस्था करणार आहोत माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपलं सरकार आपल्या विचाराचा आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत कारण त्याचं आणखीन एक कारण आहे छत्रपती शिवाजी भ्रष्टाचार तर किती आहे आता मी सांगून वेळ घ्यायची गरज नाही प्रत्येक आमदार म्हणतो मी पाचशे कोटी आणले दोन हजार कोटी आणले तीन हजार कोटी आणले असे झाडाच्या पारावर बसलेले लोक म्हणतात तीन हजार कोटी आणले मोबाईल मग मोबाईलवर टक करतात दहा टक्क्यांनी किती होईल पंधरा टक्क्यात किती होईल वीस टक्क्यान किती होईल ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे मी ह्याला ह्या आमदाराला एवढे दिले की त्याने त्यांना पाहिजे ते खावं अशी भ्रष्टाचारी मनोवृत्ती महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळात आहे यांनी भ्रष्टाचार किती केला छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा कोसळला मोदी साहेबांनी उद्घाटन केलेला त्या पुतळ्यामध्ये देखील यांनी भ्रष्टाचार केला तो पुतळाही यांनी सोडला नाही म्हणजे भ्रष्टाचाराची परिसीमा यांनी गाठली छत्रपतींचा पुतळा कोसळला म्हणजे आमचा सगळ्यांचा स्वाभिमान कोसळला स्वाभिमान जर कोसळ असेल तर त्याच प्रायश्चित वीस नोव्हेंबरला या मतदारसंघात आपल्या वैभव दादांचा विजय करून आपल्याला त्याची स्वाभिमान कोसळल्याबद्दल महायुतीच्या लोकांना प्रायश्चित देण्याची तारीख आहे वीस नोव्हेंबर मी आपणाला कळकळीची विनंती करतो प्रश्न अनेक मी मध्ये भाषण केलं खानापूरला मी काय सांगितलं की आटपाडीचं धुराड मी पेटवे मी म्हणजे मी नाही मी खरेदी करणार नाही मी खरेदी करणार नाही पण मी सगळी मदत त्यांना करेन अशी माझी भूमिका आणि राजेंद्र देशमुख आणि अमर देशमुख यांना बसून का भवनच्या समोर बैठक करून मी सांगितलंय की ही निवडणूक झाल्यानंतर आठपाडीचा साखर कारखाना चालू करण्यासाठी तुम्हाला सर्वती मदत आम्ही करू हे सांगितलं आता भाषणाला कमी वेळ असल्यामुळे तिथं भाषणात मी म्हंटल आटपाडीचं धुराड मीच राहणार मी राहणार म्हणजे मी खाजगी कारखाने विकत घेणारा माणूस नाहीये माझा एकही खाजगी कारखाना नाहीये हा डीसीसी बँकेच्या तो आता आहे डीसीसी बँकेच्या मदतीतून तो कारखाना आपण उभा करू आणि चालू करू ही आपली भूमिका होती मी म्हणजे कोण मी म्हणजे माझी सहकारातली ताकद मी म्हणजे काय खाजगी महाराष्ट्रात कारखाने विकत घ्यायला महाराष्ट्रभर नाही मी <laughs> खाजगी एकही एक एक कारखाना चालवण्याची आमची भूमिका कशी नाही त्यामुळे गैरसमज करून घेऊ नये राजेंद्र अण्णांनी गैरसमज करून घेऊ नये त्यांचे लहान बंधू अमर देशमुखांनी गैरसमज करून घेऊ नये धुळाट पेटवणार म्हणजे काय आता कवठे मग काय कारखान्याला मदत करायचा प्रयत्न करतोय म्हणजे काय आम्ही सगळे त्यांच्या मागे आहोत आणि ती कारखाना चालू झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे आमचे कारखाने बळकवण्याची भूमिका नाही एक नेते महाराष्ट्रात आले तिकडे असल्याला आणि सांगितलं की कारखाना संभाजी पवारांचा जयंत पटला घेतला आहे बँकाली सांभायची फोर म्हणजे मागे लागून लागून भेंडाळे डोळ्यात काढून म्हटले साहेब हे तुमच्याकडे घ्या आम्हाला हे चालवत आहे ना ते तसेच देत होते मी वन टाईम सेटलमेंट केलं बँकांना पाच सहा बँकांना बोलवलं बँका काहीतरी मला आता आठवत नाही पण सत्तर पंच्याहत्तर कोटी रुपये होते त्यांना गोड बोलून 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 मी कमी आणलं तेवढी रक्कम राजाराम बापू कारखान्या एक रकमे भरली त्यांना त्यांच्या त्रासात सोडवलं करार काय होता पाच वर्ष आम्ही चालू शेवटच्या दोन वर्षात त्यांनी पैसे आमच्या द्यावेत आणि कारखाना घ्यावा आता ही प्रोसेस त्यांनी केली नाही राजाराम बापू कारखाना हा काय माझा खाजगी कारखाना नाही कराराप्रमाणेच काम करावं लागतं आता जे नेते आले होते त्याला बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत आणि त्यांच्यासारखे मी काही खाजगी कारखाने कुठं खरेदी करत बसलेलो नाही त्यामुळे आम्ही सरकारातली लोक सरकाराशीच प्रामाणिक राहू खाजगी कारखाना काढण्याचं स्वप्न आम्ही कधी बघत नाही त्यामुळं भाऊ तुम्ही त्यांना निरोप द्या अजूनही वेळ गेलेली नाही अजूनही परत फिरायला हरकत नाही आटपाडीचा स्वाभिमान जपायचा असेल तर तो, तो कारखाना चालू करणं आणि पुढच्या वेळी पुढच्या वेळी निवडणुकीला उभं राहणं हा त्यातला योग्य मार्ग आहे आणि त्यासाठी भाऊंनी त्यांना योग्य तो निरोप द्यावा वेळ बराच झालाय पण हे कराय मास्तर जिन्नस लय वेगळा आणि ऐकण्यासारखे त्यांनी भाषण केलं तुम्ही मला कुणी सोडले नव्हता भाषण आहे का तुम्ही मुग्ध होऊन भाषण म्हणजे वैदर्भीय भाषण भाषण आहे थोडस अतिशय नम्र भाषण आहे चुकीचा शब्द न वापरणारं भाषण आहे कुठलाही वेगळा शब्द ते वापरत नाही संविधानिक सगळे शब्द वापरून ते भाषण अतिशय उत्तम करतात तुम्हाला त्यांचा अनुभव घ्यावा लागेल तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं जे चिन्ह आहे त्याच्या माग विसापूर सरकारच्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद उभी करावी या निवडणुकीत महाराष्ट्रात आपलं सरकार येणार आहे या भागातले सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपले सगळ्यांचे नेते म्हणून युवा नेते म्हणून वैभव पाटील करतील आणि त्यासाठी तुमचा वीस नोव्हेंबरला आशीर्वाद व्हावा एवढीच विनंती करतो पुन्हा आरोग्य पाटील यांच्या कार्यकर्त्यांना सांगतो रोहित पाटील तिकडे निवडून येणारच आहे पलीकडं मी लहान कार्यकर्त आहे तर अगं निवडून त्याच्या पलीकडे मानसिंग भाऊ आहेत चौथी सीट ही आपल्याला मिळालेली त्यामुळे ज्यांचा आर पाटलांचा विश्वास भरोसा श्रद्धा होती त्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना मी सांगतो की दिवस बदललेले आहेत आबांचा विचार शरद पवार साहेबांचा विचार पुढं न्यायचा असेल तर तो, तो तुतारी वाजवणारा माणूसच घेऊन जाऊ शकतो आपण सगळ्यांनी ताकदीनं वैभव दादांच्या मागे आशीर्वाद उभी उभा कर, करावा एवढी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो याच्या घात माता